नमस्कार. आज आमच्याकडे तोड आली आहे ऊसाची आणि तर कामगार बी आले, तर जरा त्यांची मुलाखत घ्यायची जरा आम्हाला. तर अं, ह्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला पंधरा सोळा एकर रान आहे. किती आहे तुम्हाला शेती?
हो, पंधरा सोळा एकर रान आहे की.
हां.
पण उंडेगाव, तालुका परांडा.
कुठल्या गावाला, कुठल्या गावाला? हां, जिल्हा?
धाराशिव.
धाराशिव.
हा.
अं, तुम्ही मजुरी काम कसं काय काय करता ही?
अहो, मजुरी काम कसं आहे आता तिकडे जरा सध्याच्याला गेल्या वर्षी पाणी नव्हतं, दुष्काळ भाग होता, नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे.
हा.
हा, मग ट्रॅक्टर ह्याच अं, अवस्थेतून म्हणजे ऊसावर लावणार आहे.
हां.
लावलाय बी आणि त्याला माझ्या आता फेड करण्यासाठी समजायचं शेतीचं काय न इकडे पैसे काय ह्याच्यामध्ये न आपलं त्याची फेड करावी म्हणलं.
कारखान्याकडून उचल घेतली का मुकदमाकडून घेतली तुम्ही, का स्वतःच मुकदमा आहे?
मुकदमाकून.
किती घेतली उचल?
चार साडेचार लाख रुपये.
चार साडेचार लाख रुपये जाते का पैसे सगळं?
आणि मग काय, लेबरला हा लाख लाख रुपये द्यावं लागतं, चार लेबर आहे.
हां हा, पण खर्च जाऊन तुम्हाला किती राहतात एका सीझनला?
आता सरासरी पहिल्याच वर्षी आहे हे. पहिल्या वर्षात.
म्हणजे तुम्ही पहिल्याच वर्षी टोळी बनवली काय?
हा, पहिल्याच वर्षी ट्रॅक्टर नवीन आणि टोळी बी नवीनच.
असं आहे काय?
हा.
म्हणजे तुम्ही नवीन ह्या व्यवसायात आलाय म्हणायचं.
हा, नवीन नवीन.
बरं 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 बरं. घरातली माणसं किती आहे तुमची स्वतःची?
स्वतःची आम्ही तिकडे ड्रायव्हर एक धाकला पोरगा आणि आम्ही जोडी नवरा बायको.
हा. बर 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 बर. म्हणजे तुम्हाला जो अनुभव नाही ह्याचा म्हणायचं, पहिली सुरुवात आहे ही.
अनुभव ह्याच्या अगोदर होता ऊस तोडण्याचा, पण ट्रॅक्टर घेण्याचा पहिलाच अनुभव आहे हे.
हा. बर. बरं, तुम्ही एकटं काम करत होता किंवा तुमची घरची कामं करत होते, त्यात पैसे किती राहत होत?
<laughs> त्याच्यामध्ये का?
आ? हा, सांगा की.
आमचं म्हणजे जसं मुकदमाकडून उचल घेत होतो, लेबर भरीत होतो, त्याच्यामध्ये फिफ्टी मिनिट सगळं होऊन जात होतं.
हा. हा, फिफ्टी फिफ्टी म्हणजे तर एक लाख, दोन लाख, दीड लाख, पन्नास हजार काहीतरी राहत असते ना तुम्हाला?
शिल्लक कुठला राहायला?
म्हणजे अहो तसं कसं हो, मला काय म्हणायचं, जी आता आमच्या कुर्डवाडीत कामं करते ती मजुरी सातशे रुपये हजेरी घेतोय गडी, बरोबर का, गावंडीच्या हाताखाली?
लेवलच होऊन जायची. हा. हो. हा.
आणि जर त्यांना सलाब टाकायचा असेल तर ती दीड हजार ते दीड हजार रुपये मिळते त्यांना रोजचे.
हा. बरोबर आहे.
बरोबर आहे का?
हा.
मग तसंच तुम्हाला आकाश सीझन झाल्यानंतर पैसे किती राहिलं?
अहो, ते स्वतः काम केलेल्याच पैसा समजायचं एक साठ सत्तर हजार रुपये राहायचे समजायचं हे.
म्हणजे एक सत्तर एक हजार रुपये राहते म्हणायचं वर्षाकाठी, वाडं फिडं इकून, ते दक्षिणा ही ठेवलेलं सगळं धरून, बरोबर का?
हा. वाढाचं वेगळं आले ते. हा.
बरं बरं, चालतंय. आज आम्ही यांची न- मुलाखत घेतलेली आहे.
हा.
क्षेत्र किती आहे तुम्हाला रान म्हणलं?
सोळा एकर.
तर ह्यांना सोळा एकर क्षेत्र असून सुद्धा ही आता काय केली ह्यांनी, टोळी केली नवीन आणि ह्यांचा ट्रॅक्टर पण आहे बघा. तरी तिकडे दोन मजूर आहेत, त्यांची बी थोडी मुलाखत घेऊ.
हो हो, घ्या.
हो का, ही अशा प्रकारे ही ऊस तोडतात आणि वाडं वगैरे विकतात जरा. त्यांचं कसं आहे, नाश्ता पाण्याचं बघतंय तरी पण अं, हो का, हो काही मजूर आहेत त्यांच्या हाताखाली काम करतात. अं, तुम्हाला किती हाजरी राहते बरं?
आम्हाला.
तीनशे रुपये हाजरी.
बरं, तुम्हाला तीनशे रुपये हजरी आहे काय?
हा.
नाही नाही, दिवसावर आहे का टनावर आहे?
टनावर.
टन कसा घेतोय कारखाना?
तीनशे रुपये.
बरं, ह्याचा वाहतूक चार्ज?
वाहतूक चार्ज मालकाला गेला, त्यात दोन मालक आली.
बरं.
आम्ही तोडणारे अशीच मेलो.
ए, तसं नाही, तसं नाही.
हा.
तुम्हाला काही ना काही तर उचल घेतली का नाही?
उच्चला आम्ही मस्त लाख रुपये घेतली.
हा.
हा.
तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे राहत असते ना की तसं कसं बरं?
पैसे आमच्या टनीजवर पैसे फिटून जातात.
फिटून जातात. खाली किती राहतात पैसे?
खाली बाकी राहिली द्यावं लागते.
मग आता तिथं द्यावंच लागणार ना.
मग तिथं आहेत ना, उघडच आहे मग.
तुम्ही दिवसात नाही ना, तुम्ही जर दिवसात जर दोन टन तोडलं तर सहाशे रुपये हजेरी पडणार घेऊ तुम्हाला.
सहाशे नवरा बायकोला झाली.
हा, बरोबर आहे की मग.
हा.
मग सहाशे रुपये सहाशे रुपये हजेरी पडणार.
पाच प्रश्न.
हा.
अकरा मजुराला जातोय, सहाशे रुपये एकटा कमवून आणतोय.
अहो, मग मला काय म्हणायचं, हे तुमचा सीझन संपल्यावर मजुरी कामाला जावा नको कोण म्हणलंय का तुम्हाला?
आम्ही कुठं तुम्हाला म्हणतो आम्हाला जायचं नाही म्हणून.
हा, बरोबर हाय. मग ह्या धंद्यात कसं काय आला मग सांगा की.
हा. ह्याच धंद्यात म्हणजे आम्हाला अडचणीत खूप बऱ्याच.
घरच्या अडचणी म्हणा.
घरच्या अडचणी आहेत ना बऱ्याच आम्हाला मग.
हा, मग ती उचल घेतल्यामुळं तिकडले जे काय उचक बोचक काढलेलं असन पैसे ती फि- ते मिटवलं असन ना तुम्ही.
हा, ती मिटल्याशिवाय कुठला भाग आहे मग. हा हा, ती मिटवायचं असतंच ना मग.
हा, ही मुद्दा सांगायचा हो.
हा, त्याच्यामुळे असतं हे सगळं.
हा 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 असं म्हणावं लागन.
बिगर जी आपला पैसा मिळतोय ही, असं म्हणायचं.
तरी तुमचं गाव कुठलं?
गाव आमचं मोठे गाव असं कुठलं, सगळे एकाच गावची.
सगळी एकाच गावची का? बरं बरं.
हा.
ही व्यवसाय किती दिवस झाला आला?
ही दहा वर्ष झालं ही असलीच गेली परंपरा करण्यात.
शेती किती आहे तुम्हाला? शेती रान रान दीड एकर रान.
दीड एकर.
पाणी आहे का?
बिगर पाण्याचे आणि कुठलं काय.
बरं, ही कोरडवाहू शेतकरी आहे इथं. काय नाव तुमचं?
शेरे.
अं, नाव?
प्रवीण.
प्रवीण शेरे.
हा.
राहणार अं, कुठलं गाव?
मोठे गाव.
उंडेगाव, तालुका परांडा, जिल्हा उस्मा धाराशिव.
हा.
जिल्हा धाराशिव.
हम्म.
बरं बरं. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. तर ही ऊस कामगार आहेत. बरं, कारखाना तुमचा इमा फिमा काय उतरवतो का?
आधार कार्ड दिलं.
येमा कारखाना उतरतोय. बैल जरी मेला, बैल होतो साठ हजाराचा आणि येमा देतोय दहा हजार रुपये.
हा, बरं.
कुठल्या भावात पडतोय येमा?
हा, ही सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बघा.
कुठला येमा आहे कारखाना ते?
तरी कारखान्याने शा- ही जी काय समस्या आहेत तर ही सोडवणे सोडवणं गरजेचं आहे.
हा,
इमा हा.
बरोबर आहे ना? हा.
बरं, समजा तुम्हाला अपघात काय झाला तर काय तुम्हाला काय देतं का इमा वगैरे काय?
येमा काय आहे, माणसं आमची गेल्या वर्षी तीन मेली.